नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. स्वागत करतोय माझ्या Aaplo Manus Nikhil या चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ असा ती म्हणजे रंगदेवता. तर मंडळी, रंगदेवता म्हणजेच काय, तर आपल्या कुठल्याही कार्यक्रमात असू दे, लोकप्रकार आपले पारंपरिक चालू केलेले असत, नाटक, भजन, रंगभूमीवर दशावतार म्हणा, नमन म्हणा, असे कित्येक आपले कलेचे प्रकार आहेत. आणि त्यामध्ये रंगदेवतो रंगदेवतेचा जो मान आहे ना, तो खूप महत्त्वाचा मंडळी. तर रंगदेवतेक आपण हाक मारल्याशिवाय आपलं काही कार्यक्रम चालू होत नाही. अशाच आपल्या नमनची ही तालीम करताना आपले चिपळूणचे कलाकार आहेत, ते रंगदेव रंगदेवतेसाठी जे गाणं म्हणतात तर तुमका ऐकवते. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आता व्हिडिओ.
आता आपण मुकेश यांना विचारूया काय त्यांचं मत काय, कसं वाटतंय बऱ्याच दिवसांनी सगळे एकत्र प्रॅक्टिस करतात तर कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, छान वाटलंय.
अजून एक्स्ट्रा काय?
अजून काय नाही, खूप दिवसांनी भेटलो आपण इथे एकत्र, मजा आले, एन्जॉय करतोय आपण.
त्या निमित्ताने गावातली सगळी लोक एकत्र.
सगळी मजेत आले <laughs> गावावरून. तुम्ही आ- आमच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांना प्रतिसाद द्या.
हो हो, अवश्य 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 अवश्य.
तुमचे सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.
रंग देवते
मित्रांनो, आता लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमन तुला हे, रंग देवते नमन तुला.
प्रत्यक्ष आपण नमन भारूड हा प्रकार बघत आहोत, त्याची रिहर्सल.
रंग देवते रंग देवते नमन तुला हे, रंग देवते नमन तुला. मालदोली गावच्या भैरेश्वरी देवा, मालदोली गावच्या भैरेश्वरी देवा, रंग भरावा आमच्या खेळाला. पाटीलवाडीच्या राधाकृष्ण देवा, पाटीलवाडीच्या राधाकृष्ण देवा, रंग भरावा आमच्या खेळाला.
पांढरेवाडीचा गणपती देवा, पांढरेवाडीचा गणपती देवा, रंग भरावा आमच्या खेळाला.
रंग देवते नमन तुला रे, रंग देवते नमन तुला.
वरचेवाडीच्या गोरक्षक देवा, वरचेवाडीच्या गोरक्षक देवा, रंग भरावा आमच्या खेळाला.
रंग देवते नमन तुला रे, रंग देवते नमन तुला.
द्यावा आशीर्वाद धरावी छाया, द्यावा आशीर्वाद धरावी छाया, भोळ्या पामराला चरणी द्यावा विसावा.
रंग देवते नमन तुला रे, रंग देवते नमन तुला.
रसिक जनाची सेवा ही साजे, रसिक जनाची सेवा ही साजे, देवानाथ मुजराई तुला.
रंग देवते नमन तुला रे, रंग देवते नमन तुला.
रंग देवते नमन तुला हे, रंग देवते नमन तुला.
रंग देवते नमन तुला रे, रंग देवते नमन तुला.